नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या की सर, ऑनलाईन बॅचेस किंवा रेकॉर्डेड बॅचेस किंवा व्हिडिओ यूट्यूबला येणार का? तर आपल्या ह्या सर्वां कन्क्लुजनसाठी मी तुमच्या समोर येतोय. आपले ऑनलाईन बॅचेस सुरू झालेले आहेत, रेकॉर्डेड बॅचेस सुरू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अजून बॅच लावायची असेल किंवा लावलेली नसेल, कुठे क्लासेस जॉईन केलेले नसेल, अकाउंट आणि स्टॅटिस्टिक विषयाची अडचण असेल आणि त्यासोबत तुमचे बॅकलॉग विषय राहिलेले असेल, CBCS आणि CGCS first इयरपासून फायनल इयरच्या BComच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की महत्त्वाचा ठरेल. तुम्हाला जर कोर्स जॉईन करायचा असेल तर माझं ॲप्लिकेशन आहे, नवदीप COMMERCE CLASSES नावाचं ॲप्लिकेशन आहे. प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि त्या प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्हाला जो कोर्स आहे तो कोर्स तिथून खरेदी करायचा आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंकसुद्धा दिलेली आहे, ती लिंकला डाउनलोड करा, म्हणजे तो ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलला येईल आणि त्यामध्ये स्टोअर नावाचा जो ऑप्शन आहे त्या स्टोअर नावाच्या बटनवरती जाऊन तुम्ही ज्या वर्गात शिकत असाल किंवा जो विषय तुमचा बॅक राहिलेला असेल तो विषय तुम्ही फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये तुम्ही खरेदी करू शकता. शेवटची संधी आहे, अजून तुमची परीक्षा 30 दिवस बाकी आहे, म्हणजे पूर्ण एक महिना तुमच्याकडे आहे, 1 ते सव्वा महिना अकाउंटच्या पेपरला, स्टॅटिस्टिक आणि बाकीच्या विषयाच्या पेपरला. त्यामुळं नक्कीच तुम्हाला या कोर्सचा फायदा होईल. मला अडचण असेल तर माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथं तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.